आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र आपल्या राज्यातल्या सर्व शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. राज्यातल्या सर्व व्यवस्थापनांच्या आणि सर्व माध्यमांच्या शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या अशा सूचना या शिक्षण संचालनालयाने दिलेल्या आहेत. या कोणत्या सूचना आहे आणि कोणत्या पार्श्वभूमीवर आलेल्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं हे पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं 27/8/2024चं. हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग यांना पाठविण्यात आलेलं आहे आणि पत्राचा विषय आहे शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षा विषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत आणि त्या अनुषंगाने दोन संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. उपरोक्त विषयानुसार कळविण्यात येते की अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने राज्यामध्ये घडलेल्या काही अनुचित घटनांच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागाद्वारे संदर्भीय क्रमांक 1 अन्वये शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार शालेय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची सुरक्षा स्थानिक पातळीवर काळजीपूर्वक घेतली जाईल. या निर्णयात नमूद उपाययोजनांची अंमलबजावणी योग्य रीतीने केली जाईल याची खात्री करणे व आवश्यकतेप्रमाणे या संबंधात सुधारणा करणे याबाबतची जबाबदारी शिक्षण विभागातील विविध पातळीवरील प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. संदर्भीय शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपल्या संबंधित क्षेत्रातील विभागीय पातळीवरचा आढावा सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी तातडीने घेऊन सोबतचे प्रपत्र अ मध्ये भरून संचालनालयास तसेच शिक्षण आयुक्तालयास पाठवण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. संदर्भ क्रमांक 1 व 2 मधील नमूद केल्यानुसार राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवणे, त्याचे फुटेज नियमितपणे तपासणी करणे, यासाठी शाळांमध्ये कंट्रोल रूमची उभारणी करणे, शिक्षकेतर कर्मचारी यांची नेमणूक करण्यासाठीची कार्यपद्धती, तक्रारपेटी, सखी सावित्री समितीचं गठन करणे व शालेय स्तरावरील विद्यार्थी सुरक्षा समितीचं गठन इत्यादी मुद्द्यांवर कार्यवाही करावयाची आहे. तरी आपल्या संबंधित क्षेत्रातील विभागीय पातळीवरचा सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी जिल्हानिहाय आढावा घेऊन तातडीने सोबतचे प्रपत्र अ मध्ये भरून संचालनालयास तसेच शिक्षण आयुक्तालयास येत्या 4 दिवसात सादर करावा.
सदर अहवाल सादर करताना दिरंगाई न करता विहित मुदतीत संचालनालयास तसेच शिक्षण आयुक्तालयास सादर होईल याबाबत दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आता या ठिकाणी कोणत्या प्रकारची माहिती अपेक्षित आहे तेही आपण लक्षात घ्या. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी बाबतचा अहवाल. त्या अहवालातले मुद्दे काय आहेत ते थोडक्यात लक्षात घ्या. विभाग, जिल्हा, तालुका, नपा, मनपा, तालुका, नपा, मनपा कार्यक्षेत्रातील एकूण शाळांची संख्या अनुदानित, विना अनुदानित, तालुक्यातील नगरपालिका, महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शाळा व परिसरात CCTV कॅमेरे बसवलेल्या शाळांची संख्या, तालुक्यातील नपा मनपा कार्यक्षेत्रातील शाळा व परिसरातील कार्यरत शिक्षकेतर कर्मचारी यांची चारित्र्य पडताळणी केलेली आहे अशा एकूण शाळांची संख्या, तालुक्यात अथवा नपा मनपा कार्यक्षेत्रात शाळा व परिसरात 6 वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे अशा शाळांची संख्या, तालुक्यात अथवा नपा अथवा मनपा कार्यक्षेत्रातील शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्यात आलेल्या आहे अशा शाळांची संख्या, तालुक्यात अथवा नपा मनपा कार्यक्षेत्रातील शाळांमध्ये सखी सावित्री समितीचं गठन करण्यात आलेल्या अशा शाळांची संख्या, तालुक्यात नपा मनपा कार्यक्षेत्रात शाळांमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करण्यात आलेली आहे अशा शाळांची संख्या. असे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे, ते आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.